नगरमधील Rahuri तालुक्याला पावसानं झोडपलंय. 4 दिवसांपासून झालेल्या पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. Rahuri तालुक्यात सोयाबीन, कापूस आणि कांद्यात पाण्याखाली गेलाय. Pankaja Munde या जालन्यामध्ये सध्या गेल्यात आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांची पाहणी करतायत.
काय जेव्हा पाऊस पाहिजे तेव्हा येत नाही, ते गेला आता याला काय राहिलं, गेलं पिवळे पडलं.
कपाशी, सोयाबीन, उडीद या पिकांचं अक्षरशः पाणी झालेले पिकं पिवळी पडली आहेत.
पंचनामे करून घ्या सगळं व्यवस्थित. अधिकारी कोण आले इकडे? काय कोणाकोणाकडे काय जबाबदारी आहे?
येऊन साहेब,
पंचनामे झालेच आहेत, फोटो बिटो बघायला.
तुमचा जिल्हा कृषी अधीक्षक यायला पाहिजे होता ना. तर आमदार थोडी येऊ लागले, पालकमंत्री येऊ लागले. 9 वाजता आहे ना सगळे.
8 वाजता.
बाईट करून घेतो.
तुम्ही काय सगळे पंचनामे झाले ना,
गावात अजून एका ठिकाणी बघणार आहे, तिथं पुढे जास्त लय भयंकर.
माझ्या मागचे थोडे जाता येत नाही. बरं, ओढ्याच्या पाण्यापर्यंत जाऊन तिथपर्यंत गाडी जाईल तिथपर्यंत.
करू फिनिश.
पालकमंत्री Pankaja Munde यांनी पाहणी केली. तर जालन्यात अतिवृष्टी झाली, अनेकांच्या शेताला अक्षरशः तलावाचं स्वरूप आलंय. सोयाबीनचं अक्षरशः वाटोळ झालं, त्यावेळेला शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले होते. संपूर्ण जिल्हाभरात मुसळधार पावसानं मोठं नुकसान झालंय. शेतशिवाराला अक्षरशः तलावाचं स्वरूप आलंय.
नुसतं पोकळ घोषणा देऊन काय होणार आहे? शेतकरी मरायला आज कर्ज कसं फेडायचं?
बदनापूर तालुक्यातल्या काजळा गावात अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकऱ्याचं कापूस आणि सोयाबीन वाया गेलाय.
कोणाच्या नावाने कर्ज फेडायचं? कोणत्या सरकारच्या केले? जनावरांसाठी आज जनावरांनी नुकसान केलं आणि रात्री 8 वाजल्यापासून तर सकाळी 7 वाजता पाऊस धुवाधार चालू होता.
बदनापूर तालुक्यातल्या काजळा परिसरात नुकसानीची पाहणी करण्यासाठी तहसीलदारांचं पथक बांधावर गेलं, त्यावेळेला शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले.
होत्याच नव्हतं झालेलं आहे. काय करायचं याचं आता? हा ढगफुटी झाली ना रात्री कादळा शिवारामध्ये, घोटांच्या आणि कादळ्याच्या शिवारामध्ये. हा सरकारनं याचं काहीतरी याचं लक्ष द्यावं. आता ही अतिवृष्टी झाली ना, याच्यात पुरं नुकसान झालं ना, होतच नव्हतं होऊन गेलं. कसं करायचं आता हे? हा याच्यात तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक सगळ्यांनी येऊन काहीतरी शेतकऱ्याचं करायला येऊन पाहिजे. नुकसानीचे पंचनामे व्हायला पाहिजे. नुसतं पोकळ घोषणा देऊन काय होणार आहे? शेतकरी मारायला आज कर्ज कसं फेडायचं?
खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतामध्ये गुडघ्या एवढं पाणी आहे. मी सर्व आपले कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक यांना संयुक्त पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या निर्देशानुसार ते आज उद्या हे सगळे पाहणी करतील. यांच्या जे बाधित शेतकरी आहेत त्यांच्या मागे शासन आहे, खंबीरपणे उभं आहे, त्यांना पूर्णपणे मदत मिळेल याची मी आज रोजी तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.